या बातम्यांचे प्रायोजक आहेत विजयराज नर्सरी. झाडे, फळझाडे व तसेच farm house develop garden maker and maintenance service यासाठी आजच संपर्क साधा. प्रोप्रायटर वसंत बेहेरे, मोबाईल नंबर 7774860121. आमचा पत्ता दिंडोरी रोड, बर्ड सफारी जवळ, नाशिक.
गाव पातळीवर पोलीस, महसूल, प्रशासन आणि जनतेतील महत्त्वाचा दुवा म्हणून पोलीस पाटील कार्यरत आहेत. काळानुरूप कायदा व सुव्यवस्थेपुढील आव्हानेही बदलली आहेत. यामुळे आता पोलीस पाटलांनाही त्यांच्या भूमिकेत बदल करावा लागणार आहे. आजच्या समस्यांबाबत जागरूक राहून अंमली पदार्थांचा विळखा गावाला बसणार नाही यासाठी दक्ष राहून आपल्या पदाला न्याय द्यावा, असे आवाहन नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी व्यक्त केले आहे. नाशिक पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या वतीने जिल्ह्यातील सर्व पोलीस पाटलांची कार्यशाळा मंगळवारी दिनांक 19 ऑगस्ट रोजी महाकवी कालिदास कलामंदिरात आयोजित करण्यात आली होती. यावेळी मंचावर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपअधीक्षक नितीनकुमार गोकावे उपस्थित होते. गावातील राष्ट्रीय एकात्मता, जातीय सलोखा जोपासण्यासाठी पोलीस पाटलांनी सोशल मीडियाचा गैरवापराबाबत अधिकाधिक सतर्क राहणे गरजेचे आहे. आगामी सण उत्सवांच्या काळात पोलीस पाटलांनी त्यांची भूमिका चोखपणे बजावावी, असे आवाहन पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी केले. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर शहर ग्रामीण पोलीस दलाची संयुक्त तयारी सुरू झाली असून कार्यशाळेचे आयोजन देखील त्या तयारीचाच एक भाग आहे, असेही कर्णिक यावेळी म्हणाले. ड्रग्जमुक्त भारतासाठी देशभर अभियान राबविले जात आहे. या अभियानात सर्वांनी सहभागी व्हावे. शहरासह जिल्ह्यातील प्रत्येक गणेश मंडळांमध्ये अंमली पदार्थांविरोधी जनजागृतीसाठी पोलिसांकडून जारी करण्यात आलेले सूचना फलकाचे होर्डिंग्ज उभारावे, असे आवाहन पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी केले. 1967 सालापासून पोलीस पाटील पदाला कायदेशीर स्वरूप प्राप्त झालेले आहे. यामुळे पोलीस पाटलांनी अपप्रवृत्ती रोखण्यासाठी गावात सक्रिय राहणे गरजेचे आहे, असेही कराळे यावेळी म्हणाले. याप्रसंगी मान्यवरांच्या हस्ते पोलीस पाटील मार्गदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. नाशिक ग्रामीण, पेठ, निफाड, कळवण या चार भागातील 750 पोलीस पाटील यावेळी उपस्थित होते. प्रास्ताविक बाळासाहेब पाटील यांनी केले. सूत्रसंचालन पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांनी केले. वृत्तसंकलन रफिक सय्यद.